सडन कार्डियाक अरेस्ट, हृदयविकाराचा तीव्र झटका आलेल्या रुग्णाला सीपीआर देऊन क्षणात जीवनदान. मिरजेतील प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्याकडून छातीत जळजळ होत असल्याने रुग्ण दाखवायला आलेल्या रुग्णाला अचानकपणे बेडवरच सडन कार्डियाक अरेस्ट, तीव्र झटका आलेल्या रुग्णाला जीवनदान दिले. डॉक्टर रियाज मुजावर तपासत असताना अचानक झालेल्या या रुग्णाच्या त्रासावर क्षणाचाही विलंब न करता उपचार करून त्याचे प्राण वाचवले. मिरजेतील तौफिक मुजावर या रुग्णाला अचानक छातीत दुखू लागल्याने दवाखान्यात दाखवण्यास गेल्यावर तिथे त्यांना हृदयविकाराचा जोराचा झटका बसला, sudden cardiac arrest. Doctor Riyaz Mujawar सुदैवाने तेथेच उपस्थित असल्याने त्यांनी त्या रुग्णाला तातडीने सीपीआर ट्रीटमेंट दिले व लगेचच त्यांची अँजिओप्लास्टी करून रुग्णाला जीवनदान दिले. तर सध्याच्या धकाधकीच्या जीवनात सीपीआरचे महत्त्व, हार्ट अटॅक याबाबत जनजागृती करण्यासाठी महत्त्वाची पत्रकार परिषद घेऊन हृदयरोगाचा झटका आल्यावर घ्यावयाच्या काळजीची माहिती दिली. तर याआधी सुद्धा डॉक्टर रियाज मुजावर यांनी अनेक रुग्णांना या परिस्थितीतून बाहेर काढून जीवनदान दिले. मिरज ही आरोग्य पंढरी मानली जाते ते यासाठीच की डॉक्टर रियाज मुजावर सारखे धन्वंतरी रुग्णांसाठी देवच बनून येतात. तर ते मिरज शहरासह परिसरातून सर्वच स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे.
पहाटे साडेचार वाजता उपवासाला उठलेलो. उपवास करत असताना अचानक घाम यायला लागला खूप आणि छातीत जळजळायला लागला. अनकम्फर्टेबल फील होत असताना माझे मोहसिन मुजावर मिसेसचे भाऊ आहेत, त्यांच्या घरी गेलो. त्यांनी ई सी जी काढल्यावर त्यांना ई सी जी खराब आहे म्हणून लगेच त्यांनी गाडीवर बसून रियाज मुजावर यांना फोन करून सेनर्जीमध्ये आणलं. सेनर्जीमध्ये आणल्यावर कॅज्युलिटीमधनं प्रायमरी ई सी जी काढून लगेच सी सी यूला शिफ्ट केलं. तिथे शिफ्ट केल्यावर त्यांनी त्यांचं औषधोपचार चालू करत असताना मला पहिला अटॅक आला. तिथनं पंधरा मिनिट काय मला माहीत नाही. ते नंतर सर काहीतरी करतात ते माहीत होतं. नंतर दुसऱ्यांदा आणि अटॅक आला. नंतर त्यांनी लगेच अँजिओग्राफीला केली. अँजिओग्राफीनंतर लगेच प्लास्टिक करून मला व्यवस्थित केलं. त्याबद्दल त्यांचा आभार आहे. चांगलं आहे, काही त्रास नाही.
तिचा मिस्टर आहे, त्याला पा रमजानच्या तिसऱ्या रोज पहाटे अ, छ- छातीमध्ये जळजळू लागलो, घाम आला. अ, त्याच्याजवळच माझ्या मोहसिन मुश्रीफ याची ओ पी डी आहे. त्या ठिकाणी तो ई सी जी काढला असता त्याच्या ई सी जीमध्ये चेंजेस दिसले. त्याचा फोन आला तर मी त्याला लगेच सांगितलं की लवकर घेऊन ये. खाली तर कॅज्युअलिटीमध्ये आल्यानंतर सिनर्जीमध्ये ई सी जी काढल्यानंतर मोठा हार्ट अटॅक लक्षात आले व वर I C यूमध्ये इमिजिएटली शिफ्ट केले आम्ही. त्यानंतर तीन मिनिटाचा त्याला कार्डियाक अरेस्ट झाला. लकीली सर्व आमची टीम उपलब्ध असल्यामुळे आम्ही त्याला का सी पी आर देऊन, डिफिब्रिलेटरने शॉक देऊन रिवाईव्ह करू शकलो. त्यानंतर इंजेक्शन तो दिले. बट अशा घटना बऱ्याच कमी घडतात की त्याला चाळीस मिनिटामध्ये परत एकदा कार्डियाक अरेस्ट झालं. त्यावेळी सुद्धा आमची टीम असल्यामुळे आम्ही सी पी आर दिला. त्यानंतर आम्ही निर्णय घेतला की आता थांबण्यामध्ये काही अर्थ नाही, त्यामुळे आम्ही लगेच त्याला अँजिओग्राफी केली. अँजिओग्राफीमध्ये ब्लॉक आढळून आला होता, अँजिओप्लास्टी करून स्टेबल केला. आज अ, क- प्रसंगावधान योग्य वेळी त्यांनी निर्णय घेतल्यामुळे तो आमच्याबरोबर आहे आणि आम्हाला खूप.